राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शंभर वर्षापूर्वीची पारंपरिक पद्धतीने मेतकूट घरी कसे तयार करावे ते पाहणार आहोत. गेल्या एकवीस वर्षापासून मी या पद्धतीने घरीच मेतकूट बनवत आहे. वर्षभर खराब होत नाही, जाळं लागत नाही. खरं म्हणजे मला मेतकूट घरी कसं बनवायचं येत नव्हतं. मी ही रेसिपी पाककलातज्ञ आमच्या आईंकडून शिकलेली आहे, त्यांनी त्यांच्या आईंकडून शिकलेली आहे. तर या मेतकूटची रेसिपी अगदी सोपी आहे, कोणालाही सहज जमेल. तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. चला तर फटाफट आपण रेसिपी पाहूया. त्यासाठी इथे मी दोन बोल हरभरा डाळ, एक बोल तांदूळ, एक बोल उडदाची डाळ, छोटी वाटी भरून सबंध लाल मिरच्या आणि बिया घेतलेल्या आहे. तुम्ही लाल तिखट घेतलं तरी चालेल. आठ ते दहा हळकुंड मी खलबत्त्यात कुटून बारीक करून घेतलेले आहे. पोहे खायचे दोन चमचे मी सबंध धणे घेतलेले आहे. सुंठ पावडर दोन चमचे, मोहरी दोन चमचे, एक जायफळ, एक चमचा मेथीदाणा, एक चमचा जिरे, काळे मिरे दोन चमचे, अर्धा वाटी गहू आणि हिंग घेतलेला आहे. हे सगळं प्रमाण मी या बोलप्रमाणे घेतलेलं आहे. या बोलमध्ये एक पाव वजनी वस्तू येते. तर साहित्याची यादी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही त्याचा नक्की लाभ घ्या. आता सगळ्यात आधी एक एक करून आपण सगळ्या वस्तू परतून घेऊ. तर सगळ्यात आधी आपण तांदूळ परतू. तांदूळ आपण मीडियम फ्लेमवरती परतून घेणार आहोत. धान्य व्यवस्थित लो किंवा मीडियम फ्लेमवर परतलं तर मेतकूट खमंग तयार होतं आणि वर्षभर खराब होत नाही. साधारण दोन ते तीन मिनिटं झालेले आहे. तांदूळ किंचित पांढऱ्या रंगाचा झालेला आहे. साधारण चार ते पाच मिनिटं झालेले आहे. तांदूळ तांबूस रंग येईपर्यंत परतून घेतला आहे. गॅसची फ्लेम लो करून तांदूळ पाहू. भाजल्यामुळे तांदूळ फुलला आहे आणि भाजल्यामुळे तांदूळ हलका होतो. भाजलेले तांदूळ एका परातीत काढून घेऊ. आता आपण उडदाची डाळ भाजून घेऊ. आपल्याला हे जिन्नस भाजताना सतत चाळ देत राहायचं आहे, नाहीतर साहित्य खाली लागून करपू शकते. तर साधारण तीन ते चार मिनिटांमध्ये आपली डाळ खमंग गुलाबी रंग येईपर्यंत परतून झालेली आहे. ही देखील आपण परातीत काढून घेऊ. याच प्रकारे आपण हरभरा डाळ भाजून घेऊ. हरभऱ्याची डाळ भाजताना गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची आहे, कारण डाळीचा दाणा मोठा असतो आणि डाळ भाजायला वेळ लागतो. डाळ जरी जाड असली तरी आपल्याला सतत चाळ देत राहायचं आहे, नाहीतर डाळ खाली लागून करपू शकते. तर साधारण पाच ते सहा मिनिटांमध्ये डाळ परतून झाली आहे. ही पण आपण परातीत काढून घेऊ.
आता गॅस मी बंद केला आहे. कढई गरम आहे. मेथीदाणा घालून परतून घेऊ. मेतकूटसाठी डाळीचं प्रमाण कमी किंवा जास्त झालं तरी चालतं, पण मेथीदाणा आणि मोहरीचं प्रमाण योग्य हवं, तेव्हाच त्या मेतकुटाला छान चव येते. जर जास्त झालं तर मेतकूट कडसर होण्याची शक्यता असते. आता यामध्ये मोहरी घालून घेऊ आणि धणे घालून परतून घेऊ. कढई गरम आहे, तितका शेक पुरेसा आहे. दोन तीन मिनटं परतून जिरे घालून पुन्हा परतून घेऊ. आता यामध्ये घालू काळे मिरे आणि दहा मिनटं आपण असंच राहू देऊ. त्यानंतर भाजलेले जिन्नस आपण परातीत काढून घेऊ.
आता आपण गहू परतून घेऊ.
तीन चार मिनटं झालेले आहे.
हे बघा, आपण ऐकू शकता तडतड आवाज आणि त्यानंतर टुनटुन गहू उडतात आहे, गव्हाच्या लाह्या फुटतात आहे. गहू आपला छान खमंग भाजून झालेला आहे.
भाजलेले गहू आपण परातीत काढून घेऊ. आता यामध्ये आपण कुटलेले हळकुंड आणि मिरच्या आणि मिरच्यांच्या बिया घालू
आणि जायफळ मी खलबत्त्यात कुटून घेतलेलं आहे ते घालू.
आता हे सगळे जिन्नस गरम आहे. रूम टेम्परेचरवर येईपर्यंत आपण गार करून घेऊ आणि पिठाच्या गिरणीतून दळून आणू. पिठाच्या गिरणीतून दळून आणल्यानंतर आपल्याला सुंठ पावडर आणि त्यामध्ये आपल्याला हिंग घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दोघी जिन्नस आपल्याला व्यवस्थित मेतकूटमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे सुंठ असणार तर तुम्ही ती कुटून देखील त्यामध्ये घालू शकतात. सगळे जिन्नस व्यवस्थित गार झालेले आहे. आता हे आपण व्यवस्थित एकत्र करून डब्यामध्ये भरून पिठाच्या गिरणीतून दळून आणू. तर मेतकूट मी पिठाच्या गिरणीतून दळून आणलं आहे. बघा किती छान सुरेख रंग आलेला आहे. गरमागरम भात, त्यावरती मेतकूट, साजूक तुपाची धार, वाह क्या बात है, जणू स्वर्गसुख. तर तुम्ही पण अशा प्रकारे मेतकूट जर एकदा करून ठेवलं तर वर्षभर हे मेतकूट खराब होत नाही आणि तुम्ही केव्हाही खाऊ शकतात. घरात जेव्हा भाजी नसणार तेव्हा या मेतकूटमध्ये तिखट, मीठ, तेल घातलं की चटणी तयार होते. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे यावर्षी मेतकूटची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.